श्री नवेती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
अरे हे काय करतोयस? अरे मोठे मालक बघते ना, ती बाई बघेल ना.
नाही नाही
सोड की.
नाही नाही, तू तर मला माफ करीत नाही तर मी तुझ्या हात सोडणार नाही.
बरं चल, केलं माफ तुला. मी तुला संध्याकाळी भेटायला येते. आता मी जाते, नाही तर मोठी बाई बघल आपल्याला.
अगं ऐकते का? पाणी आण बरं जरा.
हे घ्या.
कंबर लय दुखायला लागलं रे दोन तीन दिवसापासून. गुडघे दुखायला लागलेत माझे जरा. काय आहे, हे थंडीने होतं काय कोणास ठाऊक मला असं.
दुखतेल की आता, गुडघे दुखतेल, कंबर दुखल, काही दिवसानं मान हलल, डोळे जातेल.
हा बाबा.
तुमचं काय हो, तुमचं तर सगळं झालंय, तुम्ही दोघांनी केली मजा, पण माझा विचार केलाय का? इथं मला अजून मूल बाळ नाही. त्या महाराजाकडे गेले, तो बी तसला हलकट निघाला, आणि तो मुसलमानाचा बाबा तो बी तसलाच. मला ह्या बाबा बाबावर काय भरोसा नाही. मला तुम्ही दवाखान्यात घेऊन जा.
हा हो, नेत नेतो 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 दवाखान्यात
आधी चला घेऊन, मला मूल पाहिजे.
घेऊन जातो घेऊन जातो तुला, घेऊन जातो. जरा दमदर, मोठ्या बाईला विचारावं लागेल.
तर मोठ्या बाईला काय विचारायचंय?
एवढी काय घाई करते तू पण? मोठ्या बाईला विचारू दे ना मला.
तिच्या अर्ध्या गौऱ्या तर गेल्या मसनात, आणि तिला विचारत बसतात का तुम्ही? तिने केली मोप मजा. मला तुम्ही दवाखान्यात घेऊन चला.
अगं असं काय करते? असं असतं वय? जरा दे जर.
नाही मला धीर.
नाही दे तुला. असं कोणती पद्धत आहे?
काय हो, तुमच्यासारख्या वयात आलेल्या माणसाला मुलं होत नाही असं मी ऐकलंय, ते खरं आहे का?
हम्म. काय बोलते तू? हा अगं तू काय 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 बोलू राहिली तू? अरे अजून शंभर घोड्याची ताकद आहे माझ्यामध्ये. काळजी काय करते तू?
मग चला मग सोबत माझ्यासोबत दवाखान्यात, आपण दोघं मिळून दवाखान्यात जाऊया.
माझी काय गरज आहे, तू जाऊन ये तपासून, तुला मोठ्या बाई संग नेतो ना.
माझ्यासोबत तुम्हीच लागतात मला, चला.
आता मी तिथं काय करणार आहे का? मोठ्या बाई संग जायचं, तपासून यायचं, पुढचं काय पैसा पाणी मी देतो ना तुला.
आता बायकोसोबत नवरा नाही येणार तर कोण गावातले येणार का लोक?
आता बा आईला हात डोक्यात शिन झाला गाड्या. आता जाऊ बरं जाऊ, मी वेळ काढतो जाऊ. मला आहे ना सोसायटीत काम आहे दोन दिवस, ते काम आलं का तिसऱ्या दिवशी आपण लगेच निघून जाऊ. हां तोपर्यंत ना ते डॉक्टरची व्हिजिट येते तिथं, बघ तुम्ही एक दोन जणांना, काळजी करू नको तू.
हा चालतंय चालतंय, ठीक आहे. उचलते का नाही?
काय मूल होणार नाही म्हणून लय नाराज दिसते तू.
अरे असं काय नाही रे, उगा घरच्याला पण वाटावं की नाही माझं संसारात किती लक्ष आहे, म्हणून मी म्हणलं तसं. तुला काय खरंच वाटलं का काय?
हा मग मला खरंच वाटलं ना ते.
वेडाच आहेस बघ तू बी, काही पण विचार करतोस. बरं चल जाते मी, नाही तर मोठ्या बाईनं बघितलं ना तर बसल आपल्याला ओरडत. हा तू कर तुझं काम, मी जाते घेऊन, थोडस जड आहे.
नमस्कार डॉक्टर साहेब,
नमस्कार, या या या. बस.
तपासायला आणलंय
काय होतंय?
ते नाही का गोळ्या चालू आहे, मुलबाळ होत नाही तुम्ही का लोळेगावचे आम्ही. हां
हा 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 बरोबर बरोबर, या बस. बघू.
सोनोग्राफी केली ना तुम्ही, ती सांगितली आणली ती सोनोग्राफी.
हो हो हो, चल राहून दे, बघतो मी, राहून दे.
हो
हो. ठीक आहे, चल.
ये बस.
बस.
रिपोर्ट कुठे आहे तुमचा? हे रिपोर्ट आहे तुमचा. तुमचा रिपोर्ट नॉर्मल आहे. एकदा तुमच्या नवऱ्याला टेस्ट करून घ्यावं लागेल. मी तुम्हाला चिठ्ठी लिहून देतो, लॅबमध्ये जाऊन तेवढी टेस्ट करून घ्यायची तुम्ही. हा.
चला आता तुम्हाला तपासून घेऊ.
मला काय तपासायची गरज आहे? बाय माणसाला पोरं होत्या गड्या माणसाला. तू पण ऐकू राहिली. चल जाऊन चल उठ. काय बोलत नाही.
तुम्हाला तपासून घ्यायला काय का प्रॉब्लेम आहे हो?
मला काय तपासायचं? मला काय करायचं तपासायला? डॉक्टर काय म्हणतो तू ऐका ती. हा
डॉक्टर काय येड आहे काय तुम्हाला सांगायला?
काय येणार डॉक्टर? अरे काय गड्या माणसाला कधी पोरगं होत असतात का? बाया माणसाला होतात. बाया माणसाला तपासायला पाहिजे. तुझं काय डोक्यात खोल घेऊन बसली? डॉक्टरने तपासलं तू लगेच म्हणती का गड्या माणसाला तपासलं पाहिजे?
इथं तुम्हाला काय, तुम्ही फिरत बसता इकडे तिकडे बोंबलत. लोक मला नाव ठेवायले ना, सहा वर्ष झाले म्हणतात लग्नाला, अजून मूल नाही.
ते बाकीचं बोलू नको मला, चप्पल घाल. हा बाकीचं मला काय बोलायचं नाही. तू मला काय तपासायला नेऊ नको. हे कोणती पद्धत तुझी? डॉक्टरने सांगितलं लगेच तू म्हणायला लागले तपासा तपासा. गडी माणसाला पोरं होतात काय? बाया माणसाला होतात पोरं? असं काय? हा
दुसऱ्याचं तर काय ऐकायचं नाही, स्वतःच्या मनाचं खरं करायचं.
काय म्हणायचं खरं करायचं? हा मला काय, मला पोरं होणार आहे काय? हा ही कोणती पद्धत आहे? चल चल, थांबू नको, थांबू नको, चल बरं चल, ऐकू नको कोणाचं काही. काय उदार काय भनभन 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 लावली आपली यार सारखी. हा डॉक्टरला काय अक्कल आहे काय? बाई माणसाला होत असत्या पोरं, गड्या माणसाला होत असतात. खुशाल म्हणतो मला तपासून घ्या, तपासून घ्या, तपासून घ्या.
मग तुम्हाला काय द्यायला होतं तपासायला? डॉक्टरनं मला तपासलं होतं ना, माझ्या तर काय दोष नव्हता, तपासायचं तर गोष्ट होती ना.
अरे ऐकते का तू? गडी माणसाला होत्या का बाई माणसाला होत्या? ए इकडे ये. काय म्हणतो मी तुला, इकडे ये. डॉक्टर बेकार डॉक्टर झाला आणि पैसे खाण्याकरता काय बी बोलतो आणि त्याचा घेऊन नाचून राहिली, माझ्या संग भांडा करू राहिली ही. गडी माणसं गडी माणसाला तपासावं लागन डॉक्टर म्हणतो, ही बी म्हणजे तपासावं लागन मला. अशी पद्धत असते काय? हा तो डॉक्टर म्हणतो तुम्हाला तपासावं लागल, हिला पोरग व्हायचे का मला पोरग व्हायचं? तुझ्या डॉक्टर म्हणतो तपासावं लागल.
हम्म, आता कशी रग लागली, लागले का रग? जा जा फसायला आता.
होय बाहेर, होय इकडं, बस.
हट! त्या माया आईला त्याच्या सगळे कसे येडे सगळे. हा काय
मला काय माहित नाही, मला डॉक्टरकडे जायचंय, तपासायचंय तुमचं.
काय तपासायचं माझं? माझं काय तपासते तू?
इथं लोक मला नाव ठेवायले, तुम्हाला काय? लग्न होऊन सहा वर्ष झाले, अजून मूल नाही म्हणते तिला. तुमचं आपलं चाललंय इकडं तिकडं मस्त.
अरे हा कोणता न्याय झाला हा? बाय माणसाला तपासायचा का गड्या माणसाला तपासायचा?
मला नाही,
हा
मला काय माहित नाही, तुम्ही तपासून या उद्या माझ्यासोबत.
काय तर डॉक्टर चार बुक शिकला नाही तर त्याच्या नादी लागणार काय पण बोलती. हट हट हट.
अण्णा, हो अण्णा, ते मोठे काय फॉल्ट झाला पा बरं तेवढा.
आता मला जायचंय आणि तू आलाय. ऐ अगं इकडं आले का?
काय हो?
ते मोठेच काय फॉल्टाला म्हणतोय हा, याच्यानं काय निघा ना. ते जाऊन पाय बरं काय ते. आम्हाला संस्कृत जाणं लय महत्वाचं आहे ना, तर मी गेलो असतो. ते तेवढं पहा तुम्ही दोघं भरणं राहिलेलं आहे बरं का लई. हा लक्ष द्या.
कुठं रे? वरी झालाय फॉल्ट का खाली झालाय?
फॉल्ट खाली नाही झाला आणि वर पण नाही झाला, माझ्या डोक्यात फॉल्ट झाला.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.